नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसले ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो ह्या गौतमीला सरप्राईज देण्यासाठी आपल्या हातामध्ये जो काही फुलांचा बुके घेऊन इकडे ह्या गौतमीला भेटण्यासाठी सुरुवातीला ऑफिसमध्ये जात असतो, तेव्हा मात्र तिथे गौतमी नसते. आता हा दुष्यंत जो आहे तो गौतमीला खूप कॉल करत असतो, परंतु गौतमी जी आहे ती इकडे बॉस बरोबर जी काही टाइमपास करत असते, त्यामुळे ती दुष्यंतचा कॉल उचलायला तयार नसते. अखेर हा दुष्यंत इतका काही वैतागतो आणि शेवटी मंजूला विचारतो की गौतमी नेमकं कुठे आहे, मला तिला एक खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे आणि त्यासाठी मी गौतमीला फोन पण लावतोय आणि तिला शोधतोय, परंतु ती मला कुठे दिसेना, असं जो दुष्यंत जो आहे तो मंजूला बोलत असतो. तर मंजूला आता ह्या गौतमीचं सर्व काही सत्य माहीत असतं. दुष्यंत जरी ह्या गौतमीवर खरं प्रेम करत असला तरी गौतमी जी आहे ती दुष्यंतवर खरं प्रेम करत नसते, ती फक्त पैशांसाठी ह्या दुष्यंतचा वापर करत असते. एकदा गावावरून हा दुष्यंत कधी पैसे घेऊन येतो आणि सर्व पैसे कसे लुबाडायचे आणि आपण दुष्यंतवर खरं प्रेम कसं करत आहोत हे सर्व सत्य ही गौतमी फक्त दुष्यंतला दाखवण्याचा प्रयत्न करत असते आणि हे सर्व मंजूला माहीत असतं. आता मंजू ही या दुष्यंतला सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला वाटतं की नाही नको, आपण जर हे सर्व दुष्यंतला सांगितलं तर त्याच्या मनाला खूप वाईट वाटेल. त्यामुळे मंजू ही आता या दुष्यंतला सांगण्यासाठी टाळाटाळ करत असते. दुसरीकडे आता दुष्यंत जो आहे तो गौतमीच्या प्रेमात वेडा झालेला असतो, परंतु मित्रांनो त्याला आता या गौतमीचं सर्व सत्य ते आहे ते कळणारच असतं. कारण आता वैतागलेला दुष्यंत हा फुलांचा बुके घेऊन जेव्हा या गौतमीच्या फ्लॅटवरती जात असतो तेव्हा मात्र तिथे सर्व सत्य जे आहे ते ह्या गौतमीचं आणि ह्या बॉसचं आपल्या दुष्यंतसमोर येणार असतं. कारण एकाच झटक्यामध्ये आता जे काही आपल्या दुष्यंतचं ह्या गौतमीवर प्रेम असतं ते समोर सत्य बघितल्यामुळे ते नाहीसं होणार असतं. त्याच्या मनातून गौतमी ही एका क्षणात उतरणार असते. कारण जेव्हा हा दुष्यंत तिथे फ्लॅटवरती येतो आणि लॉक उघडून जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा ही गौतमी बॉसबरोबर तिथे जवळ झोपलेली असते आणि ह्या गौतमीचं आपल्यावर प्रेम नाही आहे, ती ह्या बॉसबरोबर जिथे झोपलेली बेडवरती ह्या आपल्या दुष्यंतला दिसते तेव्हा त्याला गौतमीचा खूप राग येतो. त्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात आणि त्याला मित्रांनो त्याच क्षणी त्याच्या प्रेमाची जी जाणीव आहे ती त्याच्या मनामध्ये उतरलेली असते आणि त्याला खूप त्रास होऊ लागतो. कारण आपण गौतमीवर एवढं प्रेम केलं, आपण गौतमीला आईने आपल्या लग्नाला परमिशन दिलेली आहे, हे सत्य जे सांगण्यासाठी आपण गौतमीला आज इथे आलोय आणि चक्क डोळ्यासमोर काय असा प्रश्न आता ह्या आपल्या दुष्यंतला पडलेला असतो. आणि जो काय हातामध्ये फुलांचा बुके असतो तो हा आपला दुष्यंत तसाच तिथे खाली टाकून देतो आणि लगेच इकडे तो गाडीच्या जवळ येतो आणि त्याच क्षणी मित्रांनो, आता ह्या गौतमीची जागा जी ह्या आपल्या दुष्यंतच्या मनामध्ये असते ती खाडकन उतरलेली असते आणि तो आता ह्या गौतमीवर नाराज झालेला असतो. त्याने ठरवलेलं असतं की नाही, गौतमीने आपल्याला खूप मोठा धोका दिलाय, गौतमीने खूप मोठा विश्वासघात केलाय, हे आता सत्य आपल्या दुष्यंतला माहीत झालेलं असतं. दुसरीकडे मित्रांनो, ह्या सावित्रीने आपल्या ह्या कृष्णाचं जे काही लग्न आहे ते जयकांतशी ठरवलेलं असतं आणि काही जरी झालं तरी तुला त्या जयकांतशी लग्न करावंच लागेल असा सावित्रीने जो काही हट्ट या आपल्या कृष्णासमोर पकडलेला असतो. परंतु आता कृष्णाचा नाईलाज असतो, कारण भैरू शेटने जे काही कृष्णाचं स्वप्न लग्नाचं बघितलेलं असतं ते सर्व आठवून कृष्णा खूप रडत असते. बिचारी भक्ती जी आहे, भक्तीसुद्धा या कृष्णाला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असते की जीव जरी गेला तरी चालेल, परंतु कृष्णा तू त्या जयकांतशी लग्नाला तयार होऊ नको, कारण तो जयकांत म्हणजे एक नराधम राक्षस आहे, तो तुला कधीही सुखात ठेवणार नाही, उलट तो तुला खूप त्रास देईल असं बंबे आणि ही भक्ती दोघेही कृष्णाला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे सावित्री जेव्हा या कृष्णावर जयकांतशी लग्न करण्यासाठी जो काही आग्रह करत असते, परंतु कृष्णा तयार न झाल्यामुळे आता ह्या सावित्रीने कृष्णावर हातसुद्धा उचललेला असतो आणि तेवढ्यामध्ये बंब्यासुद्धा ह्या सावित्रीला बोललेला असतो की मावशी काही करा, परंतु आपल्या कृष्णाचं लग्न जे आहे ते जयकांतशी लावून देऊ नका. परंतु आता सावित्रीला ह्या बंब्याचाही खूप राग येतो. त्याच झटक्यामध्ये आता ह्या बंब्याच्या एक कानाखाली सावित्रीने दिलेली असते आणि हे सर्व बघून भक्तीला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता कृष्णाने सुद्धा नाईलाजाने ह्या जयकांतशी लग्न करण्याचा जो काही निर्णय आहे तो घेतलेला असतो, कारण मित्रांनो तिची आता हार झालेली असते, तिचं आईसमोर काहीच चालत नसतं, कारण सावित्री फक्त पूजाचाच विचार करत असते म्हणजे गौतमीचा. इकडे भक्तीने ह्या आईला सांगितलेलं असतं की आई अगं कृष्णा आपल्या घरासाठी राबराब राबते, कष्ट करते, पैसे आणून देते आणि तुला फक्त त्या पूजाचंच पडलेलं असतं, कारण पूजा ही तुला विचारून बघायला सुद्धा तयार होत नाही, एक फोनसुद्धा करीत नाही की आई तू काय करते, आई तुझं काय चाललं, तरी पण तुला त्या पूजाची एवढी काळजी कशी गं, असं ही भक्ती जी आहे ती या सावित्रीला बोलत असते. तरी पण सावित्रीला त्या पूजाचाच खूप अभिमान वाटत असतो. इकडे आता कृष्णाने जो काही लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो तिने तो भक्तीला सांगून टाकलेला असतो. भक्ती बोलते की कृष्णा अगं असं काय करतेस, कशाला तू त्या जयकांतशी लग्न करतेस? तेव्हा कृष्णा बोलते की पर्याय नाही आहे भक्ती, आता मला हा निर्णय घ्यावाच लागणार. मी जर हा निर्णय घेतला नाही तर आई मला घराबाहेर हाकलून द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीये, कारण सावित्री ही किती नीच बाई आहे हे आपल्या कृष्णाला सुद्धा माहीत असतं. दुसरीकडे आता इकडे ही मैनावती काकी ज्या आहे आईजाबाईंवर खूप चिडलेल्या असतात, कारण त्यांचं म्हणणं असं असतं की ही कृष्णा जी आहे ती अगदी गरीब घराण्यातील मुलगी आहे, तिची आपल्या घराण्याशी लग्न करण्याची लायकीसुद्धा नाही, उंबरठा ओलांडण्याची तिची कुवतसुद्धा नाही, तरीसुद्धा ती माझ्या मुलाशी लग्न करते आणि हे फक्त होतं तर बायजाबाईंमुळेच होतं, असं ही मैनावती काकी जी आहे ती ह्या आपल्या बायजाबाईंना बोलत असते. आणि तुम्ही काही करा परंतु माझ्या जयकांतचं लग्न त्या कृष्णाशी लावून देऊ नका, असं ही भडकलेली काकी आता ह्या बायजाबाईंना बोलत असते. परंतु आता बायजाबाईंच्या मनामध्ये एक वेगळा डाव असतो. बायजाबाई बोलत असतात की ज्या पावलांनी कृष्णा ह्या घरात येईल ना त्याच पावलांनी ती माघारी जाईल, हाच एक शब्द तू लक्षात ठेव आणि त्यावर विचार कर, मला काय म्हणायचं ते, असंही बायजाबाई आता ह्या मैनावती काकींना बोलत असते. दुसरीकडे जयकांत तर खूपच खुश झालेला असतो, कारण त्याचं पहिल्यापासूनच कृष्णा माझी कधी होईल आणि कृष्णा एकदा माझी झाली की मला कुणाचं काहीच घेणं देणं नाही असं ह्या जयकांतने ठरवलेलं असतं आणि त्यामुळे आता माझं या कृष्णाशी लग्न होणार, यामुळे जयकांत खूपच खुश असतो. दुसरीकडे आता ही आपली कृष्णा जी आहे तिने आईला लग्न करण्याचा निर्णय जो आहे तो सांगून टाकलेला असतो. त्यामुळे आता इकडे या कृष्णाची लग्नाची जोरदार तयारी सुरू झालेली असते. हळदसुद्धा आता लवकरच सुरू झालेली असते, कारण आपली कृष्णासुद्धा नाकात नथ, डोक्यामध्ये गजरा आणि सुंदर अशी छान साडी घालून तयार झालेली असते. परंतु आपली कृष्णा खूप नाराज असते, कारण तिची इच्छा नसते की मी जयकांतशी लग्न करावं. ती जयकांतला चांगली ओळखत असते. जयकांत म्हणजे एक खूप घाणेरडा माणूस आहे आणि माझं लग्न आई चक्क त्या जयकांतशी लावायला निघाली, परंतु आता नाईलाजाने मला हे सर्व करावं लागतंय, असंही जी काही आपली कृष्णा आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे मित्रांनो आता कृष्णा ही छान तयार होऊन तिथे हळद लावण्यासाठी आलेली असते, परंतु तेवढ्याचमध्ये आता या सावित्रीला या गौतमीचा कॉल आलेला असतो आणि तेव्हा सावित्री ही गौतमीबरोबर बोलत असताना आपली जी काही कृष्णा आहे ती ते साईडला बसलेली असते आणि ती आता या आईकडे बघत राहते. गुरुजीसुद्धा समोर आलेले असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो आता हा दुष्यंतसुद्धा इकडे घराकडे निघालेला असतो, कारण त्याला गौतमीचं सर्व सत्य समजल्यामुळे तो आता कृष्णाशी लग्न करणार असतो, कारण त्याला कृष्णा किती चांगली मुलगी आहे हे कळून चुकलेलं असतं. आता गौतमीचं नावसुद्धा घ्यायचं नाही आणि गौतमीवर प्रेमसुद्धा करायचं नाही, लग्न करायचं तर कृष्णाशीच करायचं असं दुष्यंतने निर्णय घेतलेला असतो. आणि मित्रांनो आता दुष्यंतच कृष्णाशी लग्न करणार आहे आणि हा जयकांत चांगलाच तोंडावर आपटणार आहे आणि ही सावित्री जी आहे ती सुद्धा आता तोंडावर पडणार आहे, कारण मित्रांनो गौतमीने दुष्यंतला धोका दिल्यामुळे गौतमी आता बॉसबरोबर रमली आहे. इकडे आता ही कृष्णासुद्धा आता नाराज आहे, परंतु दुष्यंत आता ह्या आपल्या कृष्णाशी लग्न करायला तयार झाल्यामुळे भक्ती आणि बंब्या तर खूप खुश झालेले आहे, कारण या भक्तीलाही वाटत असतं की या दुष्यंतनेच माझ्या कृष्णाशी लग्न करावं, दुष्यंतनेच माझ्या कृष्णाचा राजकुमार बनावं. तर मित्रांनो नेमका तर पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.